केळीला अनुदाना अनुदान अनुदानापदर नव्हतं आता केळीला अनुदान मिळतंय एम आर जी एसमधून रोजगार हमीमधूनच मिळतंय ते तर ती योजना शेतकऱ्यांनी कशी घ्यावी आणि त्याच्यासाठी काय कागदपत्र काढावं लागतात कृषी ऑफिस नमस्कार मी रमेश जाधव तालुका कृषी अधिकारी पाचोरा याद्वारे मी शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो यापूर्वी मागरा माग्रार अंतर्गत केळी लागवडीसाठी अनुदान उपलब्ध नव्हतं परंतु गेल्या वर्षभरापासून केळी पिकासाठी वैयक्तिक शेतकऱ्याच्या शेतावर फळबाग लागवड या घटकाखाली या केळीला अनुदान स्वरूपात तर अनुदान म्हणता नाही मजुरी आणि सामग्री याचा खर्च मिळतो परंतु सर्वसाधारण शेतकरी त्याला अनुदान म्हणतात तर साधारण याचं एक हेक्टरचं जर आपण मापदंड बघितला तर एका हेक्टरला केळी पिकासाठी तीन हजार सातशे चार रोप लागवडीसाठी पा, पात्र आहेत तर एका हेक्टरकरिता तीन वर्षात एकूण दोन लाख एकोणीसशे हजार सहाशे एवढ्या मोठ्या रकमेचं अंदाजपत्रक मंजूर होत परंतु केळी पीक हे आता आधुनिक तंत्रामुळे टिश्यूकल्चरमुळे एक वर्षामध्ये केळी पीक निघून जातं तर साधारण एक वर्षामधलं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर एक एक्क्याण्णव म्हणजे दोन लाखाच्या आसपास तर दुसऱ्या वर्षाचं जे अनुदान आहे ते सर्वसाधारणपणे अठ्ठेचाळीस हजार एकशे शहात्तर एवढं अनुदान शेतकऱ्याला उपलब्ध होतं दो या दोघांचं बेरीज दोन एकोणचाळीस सहाशे इतक्या रकमेपर्यंत शेतकऱ्यांना उपलब्ध होऊ शकतं ये दोन वर्षाच्या अतमध्ये दोन वर्षा तीन वर्ष केली जात नाही त्यामुळे तिसऱ्या वर्षाचं अनुदान मिळणार नाही परंतु दोन वर्षापर्यंत जर दुसरं वर्ष त्यांचं गेलं त्याच्यात तर दुसऱ्या मिळेल आणि आता पहिल्या वर्षाचं था अनुदान जरी म्हटलं तरी दोन लाखाच्या आसपास मिळणार अनुदान हे कमी नाही यामध्ये मजुरीचा खर्च आणि सामग्री म्हणजे रोपांचा खर्च फक्त हे लाभ लाभाद्वारे लागू होणाऱ्यासाठी लागू नाही हे रोपांसाठी लागवडीला ही योजना लागू आहे त्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा hmm. तर आपण अपन, आपल्या गावामध्ये ज्या काय ग्रामपंचायतीमध्ये दरवर्षी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार आम्ही योजनेचा आराखडा बनतो आता hmm. याचा सुद्धा आराखडा बनलेला आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीस चा आराखडा आता बनलेला आहे so, अजूनही लोकांनी hmm. जे इच्छुक शेतकरी आहे त्यांनी या संदर्भात आपासल्या गावामध्ये संबंधित गावचे ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक यांची स संपर्क साधायचा आहे आणि त्यांनी आपल्याला जे काही केळी लागवड करायची आहे येत्या जूनमध्ये जुलैमध्ये ऑगस्टमध्ये किंवा वर्षामध्ये त्या लोकांनी अर्ज करून त्या आराखड्यात नाव समाविष्ट करून घ्यायचं आहे जर आराखड्यामध्ये समाविष्ट नसेल तर त्यांना मात्र ते लाभ घेता येणार नाही अडचणी निर्माण होतील आणि म्हणून शेतकऱ्यांनी आगाऊ जाऊन त्या ठिकाणी आपलं संबंधित गावचे कृषी सहायक किंवा ग्रामपंचायती ग्रामसेवक यांच्याकडे जायचंय आणि अनुदानासाठी त्या ठिकाणी अर्ज करायचा जेणेकरून त्यांना तो आराखड्यात समाविष्ट होईल केळीचा लाभ घेण्यासाठी केळी पहिल्या वेळेस घेतल्यानंतर डबल लाभ घेताय त्या क्षेत्रावर त्या क्षेत्रावर पुन्हा नाही घेता येणार परंतु आपल्याला जी काही मर्यादा दिली आहे मापदंडानुसार हेक्टर एका शेतकऱ्याला घेते तितक्यापर्यंत त्यांना लाभ घेता येईल एक हेक्टरच्या आत घेता येईल का शेतकऱ्याला एक हेक्टरच्या आत जर जमीन असली एखादी शेतकऱ्याची दोन हेक्टर आठ तर त्याला करता येईल का त्याच्यामध्ये नाही पुन्हा माप कारण ते फळबाग लागवडी या शीर्षक असल्यामुळे पुन्हा लाभ ते त्या ठिकाणी आपल्याला येत आहे ना नाही एक हेक्टर वाल्याने ते घेतलाच समजा पण एखादी शेतकऱ्याची जमीन घेता येईल का कमी कमीत कमी क्षेत्राची मर्यादा नाही का त्याला असं कमी क्षेत्रावर त्याला एक एकर वीस गुंठे पर्यंत घेता येईल घेता येतं का एक एकर पर्यंत एक एकर म्हणजे चाळीस आर पर्यंत चाळीस आरच्यावर त्याला आर अनुदान घेता येईल चाळीस आरच्या वर आपल्याला अनुदान घेता येईल योजनेच्या मापदंडानुसार केळी पिकासाठी आपल्याला कमीत कमी वीस गुंठे तर जास्तीत जास्त दोन हेक्टर या कालावर त्याला लाभ एक घेता येईल पुन्हा त्या गटावर पुन्हा लाभ घेता येणार नाही म्हणजे त्या गटावर त्या गटावर परत लाभ मिळणार नाही त्याच पिकाचा पुन्हा लाभ घेता येणार घेता येणार नाही आणि याची मर्यादा दोन हेक्टर पर्यंत दोन हेक्टर पर्यंत मर्यादा बर चालत एवढंच विचार मर्यादा